नमस्कार मित्रांनो, मी श्रद्धा प्रथमेश आयुले. आज आपण एका दूरवरच्या देशातल्या शहराची सफर करणार आहोत. हा देश म्हणजे कोलंबिया आणि त्याच्या हृदयात वसलेलं शहर म्हणजे बोगोटा. तुम्ही कधी कोलंबियाच्या राजधानीची कल्पना केली आहे का, जिथे सकाळी पर्वतरांगांवर धुक्याची चादर पसरते आणि संध्याकाळी रंगीबेरंगी दिव्यांनी रस्ते उजळतात? बोगोटा म्हणजे जणू निसर्गाच्या कुशीतलं एक जिवंत चित्र. इथल्या रस्त्यांवर चालताना प्रत्येक पाऊल म्हणजे एक नवी कहाणी. तुम्हाला माहिती आहे का, कोलंबियाच्या या राजधानीत जगप्रसिद्ध ग्रंथालयं आणि संग्रहालयं आहेत, जिथे प्रत्येक पुस्तक, प्रत्येक चित्र इतिहासाची आणि संस्कृतीची गोष्ट सांगतं. भिंतींवर रंगवलेली चित्र जणू शहराच्या आत्म्याचं प्रतिबिंब आहेत. बोगोटाच्या जुन्या गल्ल्यांमधून फिरताना तुम्ही कधी लोकांच्या चेहऱ्यावरचं उत्साही हास्य पाहिलं आहे का? इथल्या गल्ल्या म्हणजे जणू जिवंत संग्रहालय, जिथे प्रत्येक भिंत, प्रत्येक दगड भूतकाळाची आठवण करून देतो. कोलंबियाच्या लोकांच्या बोलण्यातली उबदारता आणि त्यांच्या जीवनशैलीतली साधेपणा मनाला वेगळाच आनंद देतो. थंड हवेत गरम कॉफीचा सुगंध कधी अनुभवला आहे का? कोलंबिया जगभरात कॉफीसाठी प्रसिद्ध आहे आणि बोगोटाची कॉफी म्हणजे शहराच्या आत्म्याशी जोडलेला स्वाद. प्रत्येक घोट म्हणजे एक नवा अनुभव, एक नवी आठवण. आणि हवामान? कधी गारवा, कधी ऊन, जणू निसर्ग स्वतःचं संगीत वाजवत आहे. बोगोटा म्हणजे कवितेसारखं, रंगांच्या कॅनव्हाससारखं आणि आठवणींच्या खजिन्यासारखं. पाहत रहा know-marathi आणि विसरू नका लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.